नमस्कार मित्रांनो, माझे नाव समृद्धी माणिक शेरकर. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. तसेच आमच्या शाळेमध्ये एक पुस्तका संग्रहालय बनवलं आहे. त्यामधील हे एक पुस्तक आहे. तर मित्रांनो, या पुस्तकाचे नाव आहे आवडीच्या बोधकथा. या पुस्तकाचे लेखक आहे सुधा खराटे आणि या पुस्तकाची किंमत आहे मात्र 80 रुपये. ह्या गोष्टी राजा परजाना यांच्या काळातील ह्या गोष्टी आहेत. जसेच की आधी आपल्या गावावर राज्य करणारे राजे, त्यांच्या काळामधील ही एक गोष्ट आहे. तर या गोष्टी आहेत. तर मित्रांनो, या गोष्टींमध्ये आपल्याला अनेक बोध मिळतात. या पुस्तकाची किंमत आहे मात्र 80 रुपये. या पुस्तकामध्ये पेजेस आहेत 164 आणि हे पुस्तक फक्त मात्र आपल्यासाठी बनवलेले आहे. तर मित्रांनो, आमच्या शाळेमध्ये पुस्तका संग्रहालय बनवलं आहे. त्यामधील अनेक पुस्तक आहे. मी त्यामधील हे एक पुस्तक निवडलेले आहे. या पुस्तकामध्ये एक टीप म्हणजेच की एक म्हण काहीतरी लिहून देण्यात आलेले आहे वरती. तेच म्हणजेच की गोष्ट आहे लहान आणि शिकवण आहेत महान. या पुस्तकामध्ये खरंच तसे लिहिले झालेले सुद्धा आहे. या पुस्तकाचे मध्ये गोष्ट लहान आणि शिकवण महान हे इथे आहे. हे गोष्ट लहान आणि शिकवण महान हे इथे लिहून देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, गोष्ट लहान आणि शिकवण महान यामध्ये मला कळालेले आहे, गोष्ट लहान शिकवण महान हे म्हणजेच की खूप मोठे कार्य. जसेच की आपण जी गोष्ट करतो आणि त्या गोष्टीमध्ये शिकवण महान असते आणि गोष्ट खूप लहान असते, पण ती गोष्ट एखाद्या वेळेस चांगली निघते तेव्हा त्याच्यातली शिक्षण खूप महान असते. तर मित्रांनो, ही गोष्ट खूपच चांगली आहे. शिकवण म्हणजेच की एखाद्या गोष्टीमध्ये आपल्याला जास्त शिकवण मिळालेली ती असते शिकवण. हे पुस्तक खूपच चांगले आहे. या पुस्तकामध्ये एक गोष्ट आहे. त्या गोष्टीचे नाव आहे आळशी गंगा. आळशी गंगा खूपच म्हणजेच की ती खूपच आळशी होती आळशी गंगा. आणि त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट आहे भांडकुदळ गंगा. भांडकुदळ गंगा आणि आळशी गंगा ह्या म्हणजे सोबतच गोष्टी होत्या, एक मागं आणि एक पुढं. आळशी गंगा मी नाही म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट मला जी आवडली मी ती सांगणार आहे. एक आहे म्हणजेच की भांडकुदळ गंगाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. भांडकुदळ गंगा नावाची एक बाई होती. ती गंगानगर येथे राहत असे. गंगानगर हे तिचे मूळ गाव असं होते. एकेकाळी ती म्हणजेच की रोज भांडणं करत असे. तिचा एक दिवस पण आड नसे जात की ती भांडणं करत असे. तिची अशी रोजची दिनचर्या चालत जात होती. गंगा ही खूपच भांडकुदळ आणि तिचा स्वभावच भांडकुदळ होता. सर्व गावकरी तिला परेशान होऊन दुसऱ्या दुसऱ्या पद्धतीने हे करत असत. पण गंगा कोणाचेही ऐकत नसे. ती सकाळी उठली, कोणी तिला काही थोडक्यात बोलले तरी डायरेक्ट भांडणावर जायची. अंगावर जाणे, भांडणं करणे म्हणजे तिचा हा रोजचा गुणच असे. आणि गंगा गंगा म्हणजेच की ती स्वतःला खूप शहाणी समजत असे. ती खूप भांडणं करत असे. सर्व गावकऱ्यांच्या मनात विचार आला, गंगा अशी का करत असेल बरं? एक माणूस पुढे होऊन म्हणाला, गंगाचा स्वभावच असा आहे. गंगा का करत असेल असे? आपण का करत नाही? गंगाचा स्वभाव असा आहे म्हणजेच की गंगानेच असं करावंच का? गंगा खूपच रागिष्ट आणि ती भांडकुदळच होती जास्त, तर तिला भांडणाचा शौक असे. सकाळी उठले, तिला वाटत असे की माझ्यासोबत कोणी भांडणं करेल, पण तिच्यासोबत कोणीही भांडणं केलेले नव्हते. एकेकाळी सर्व गावकरी एका झाडाखाली बसले. संध्याकाळचा टाईम होता. सर्व गावकरी झाडावर बसले, झाडाखाली बसले. झाडाखाली सर्व गावकरी गोळा होऊन एक गावकरी म्हणाला, गंगाचा हा विषय खूपच वाढत जात आहे, त्यामुळे आपण गंगाला हे करण्याचा प्लॅन बनवूयात. गंगाचा विषय खूप वाढत जात आहे, कारण की गंगा आता खूपच भांडकुदळ झालेली आहे. गंगा ही खूपच भांडकुदळ होती आणि खूपच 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 स्वतःला ती शहाणी समजायची. म्हणजे त्याचा अर्थ असा होतो. सर्व गावकऱ्यांनी मिळून एक प्लॅन बनवला. म्हणजेच की ते निर्णय केला, निर्णय ठरवला. निर्णय असा होता, कोणीही गंगाला उद्यापासून बोलणार नाही. सर्व म्हणाले, मी बोलणार नाही. सर्व लोकांचे सहमतीने मत दिले. सर्व लोक गंगाला बोलत नव्हते आणि गंगा गंगा तिच्या कामामध्ये व्यस्त होती. सकाळ सकाळ झाली. पहाटेच्या सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये गंगा उठली. बघते सर्व लोक त्यांच्या कामामध्ये बिझी असत, म्हणजेच की व्यस्त असत, जे त्याच्या कामामध्ये जात होते. गंगाचा मूड काही चांगला दिसत नव्हता. गंगाला वाटत होते, कोणी मला बोलत नाही, असे का झाले, असे का झाले? गंगाला कोणीही बोलत नव्हते आणि गंगा गंगा स्वतःच्या कामामध्ये व्यस्त राहिली. गंगाला खूप वाईट वाटले. गंगाला वाटलं, मला कोणीही बोलत नाही. पण गंगाला असं वाटलं नव्हतं गंगाला कोणीही बोलणार नाही. पण गंगा अशी खूपच उदास झाली होती. एखाद्या वाईट सवयीने माणसाचे नेहमीच नुकसान होते, हे नेहमी लक्षात ठेवावे आणि आपण नेहमी चांगल्या सवयी लावण्याचा प्रयत्न करावे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगत आहे, तुम्ही नेहमी चांगल्या सवयीचा उपयोग करा. तर मित्रांनो, हे पुस्तक खूप चांगले आहे. तुम्हाला जर हे पुस्तक वाचायचे असेल तर तुम्ही वाचू शकता. या पुस्तकामध्ये इतके पुस्तकं आपल्याला भेटू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला हे पुस्तक घ्यायचे असेल तर पानकनेरगावच्या शाळेमध्ये तुम्ही भेट द्यावी. धन्यवाद.